श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. शुभरात्री सर्वांना. चला तर मग एक छान व्हिडिओ शेअर करणार आहे, साबुदाण्याचे पळी पापड. म्हणजे कसं, साबुदाणा भिजू घालून आणि त्याच्यामध्ये बटाटा टाकून पळी पापड केलेले आहेत. व्हिडिओ नक्की पहा, खूप छान लागतात पापड. खाऊन बघितलं नाही, इतकं छान खुसूर खुसूर होतात. म्हातारी माणसं सुद्धा अगदी आवडीनं खातात, इतके छान पापड होतात. असे खूप कडक होत नाहीत, काही नाही, इतके छान पापड झालेले आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा तुम्ही, रेसिपी पूर्ण पहा. जशी केलेली आहे तसे मी शेअर केलेली आहे. आणि 1 ते 2 वर्ष तुम्ही करून घरामध्ये साठवून ठेवू शकता. कारण आपल्याला जेव्हा उपास असतो त्यावेळेस साबुदाणा खिचडी खायचा खूप कंटाळा येतो आणि शरीरासाठी पण साबुदाणा खिचडी चांगली नसते, कारण पोट खराब होतं, ते आपल्या पोटात जाऊन फुगल्या जातं साबुदाणा, मग पोट खराब होतं, पोट बिघडतं, बरेच जणाला अशा समस्या असतात. तर काय होतं बघा, ते साबुदाण्याचे पापड आपण जे केलेले आहेत, 2-3 जरी तळले आणि त्याच्यासोबत थोडेसे शेंगदाणे, 2-3 मिरच्या तळल्या ना, खाल्लं ना तुम्ही दिवसभर तुम्ही काही खायची गरज पडणार नाही. अशा पद्धतीचे पापड केलेले आहेत, खूप छान आहेत. अगोदरच केलेत, पण मी माझी तब्येत ठीक नव्हती त्यामुळे व्हिडिओ काय शेअर केला नाही. तर मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करणार आहे, नक्की पहा आणि आवडला तर शेअर करा आणि चॅनलला सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. एक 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 व्हिडिओ टाकत आहे कारण नेटवर्क प्रॉब्लेम चालू आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. 4 वाजलेले आहेत सकाळचे आणि खीस रात्रीच खिसून ठेवलेला आहे. 2 किलो बटाटे एकदम बारीक खिसणीनं खिसून ठेवलेले आहेत. खूप बारीक पण घ्यायचं नाही आणि खूप जाड पण घ्यायचं नाही. आणि 1.5 किलो साबुदाणा आहे, आदल्या दिवशी सकाळीच भिजू घातलेला आहे. 4 इंच वरी पाणी ठेवलेलं आहे आणि छान मऊसूद असा साबुदाणा भिजवलेला आहे. खीस स्वच्छ धुवून घेतलेला आहे, रात्रभर पाण्यात ठेवलेला होता आणि 2-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे, पाणी पिळून घेतलेलं आहे त्यातलं. इकडे आदन ठेवलेलं होतं पाण्याचं सकाळीच उठून. आता पाण्याला आदन आलेलं आहे, त्यामध्ये जे काय टाकायचं आपण टाकून घेऊया. तर तीळ घातलेले आहेत, किमान एक वाटी भरून तीळ घातलेले आहेत. मला तीळ आवडतात, ज्यांना आवडत नाही, ज्यांनी उपासाला खात नाहीत त्यांनी नाही टाकले तरी चालतंय. लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखटऐवजी तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता, पण लाल तिखट खूप छान लागते, चवदार लागतात पापड्या. तर आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. यामध्ये आपल्याला जास्त काही मटेरियल घालायची गरज नाही, जे आपल्या घरामध्ये असतं ना त्यातच पापड्या करायच्या आहेत. तर थोडा थोडा साबुदाणा करून यामध्ये हटून घ्यायचा आहे, कारण साबुदाणा थोडासा मोठा असतो त्यामुळं गुठळ्या होण्याची काही शक्यता नसते. त्यामुळे मी साबुदाणा घातलेला आहे आणि छान असं जोपर्यंत थोडंसं दाटसर होत नाही तोपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. आणि थोडंसं जाड पातेलं घ्यायचं आहे, चिटकू नये खाली म्हणून, करपू नये म्हणून, नाहीतर साबुदाणा काय होतो लवकर चिटकतो पातेल्याला, त्यामुळं थोडंसं जाडसर पातेलं घ्यायचं आहे. हे बघा, थोडंसं दाटसर झालेलं आहे चीक. आता ह्याला छान शिजू द्यायचं आहे. शिजल्याच्या नंतरच आपल्याला बटाटा खीस घालायचा आहे.
कारण बटाटा खीस घातल्याच्या नंतर पण थोडंसं दाट होणार आहे. तर तोपर्यंत मी हे साबुदाणा शिजेपर्यंत काय करते, हे बटाट्याचा खीस असा थोडासा मोकळा करून घेते, जेणेकरून घातल्याच्या नंतर असं गुटळ्या झाल्या नाही पाहिजे. हे बघा, छान असा साबुदाणा शिजलेला आहे. आता यामध्ये बटाट्याचा खीस घालून घेते. तुम्हाला घट्ट वाटत असेल पण घट्टच करायचं आहे, कारण साबुदाणा जसं जसं शिजतो तसं तसं पातळ होतो आणि आपण ज्यावेळेस प्लास्टिकवर टाकतो ना त्यावेळेस काय होतं, ते असं पगळल्या जाते पापडी, त्यामुळे आपल्याला थोडंसं दाटसरच करायचं आहे. हे बघा, खीस मस्त घातलेला आहे आणि छान असा हलवून घ्यायचा आहे. चांगला असं खीस मिक्स करून घ्यायचा आहे आणि छान असा घट्ट शिजू द्यायचा आहे. आता हे बघा, खीस घातल्याच्या नंतर किमान आपल्याला अर्धा तास तरी शिजू द्यायचा आहे. ह्या पापड्या आपण ऊन यायच्या अगोदर करून घ्यायच्या आहेत, कारण याला वेळ लागतो खूप, त्यामुळं सकाळी सकाळी हे कामं करायचे आहेत. तर मी तसं तर अशा पापड्या वगैरे करायचं असलं ना, सकाळी 3 वाजताच उठते, पाण्याला आदन ठेवते आणि नंतर थोडंसं लोळते आणि नंतर उठून 4 वाजता शिजवते आणि शिजवायला टाकल्याच्या नंतर बाहेरची आवरावर करते. अशा पद्धतीनं मी काम करीत असते वाळवणाचे. तर हे बघा, खीस मस्त आणखी राहिलेला पण थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे आणि राहिलेला पण खीस घालून घेतलेला आहे. आणि मीठ एकदम परफेक्ट घालायचं आहे, जेणेकरून आपल्याला खाते वेळेस हे झालं नाही पाहिजे, मीठ कमी लागलं नाही पाहिजे. थोडंसं आता हे घट्ट झालेलं आहे, त्यामुळे मी इकडं पातेल्यात गरम पाणी ठेवलेलं होतं. आपल्याला ज्यावेळेस पाणी घट्ट झाल्यासारखं वाटतो त्यावेळेस गरम पाणीच घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. तर आता बास होतं एवढं पाणी, मस्त शिजू द्यायचं आहे. मी झाकून ठेवून शिजून घेणार आहे, तोपर्यंत बाहेरची झाडझूड वगैरे करून घेणार आहे. हे बघा, झाडझूड करून घेतलेली आहे आणि छान दिवस पण निघालेला आहे. आता मी वरती गच्चीवर आलेली आहे आणि कॅरी बॅग जी घेतलेली आहे प्लास्टिक, पापड्या घालायचीच आहे, ती छान अंथरून घेतलेली आहे आणि त्यावर आता पळीनं थोडं थोडं टाकायचं आहे. अर्धी पळी घालत आहे, पूर्ण पळी घालायची नाही, खूप मोठाल्या होतात पापड्या आणि तळल्याच्या नंतर तर दुप्पट तिप्पट फुलतात, त्यामुळे आपल्याला अर्धीच पळी घालायची आहे. आणि हे तुम्ही बघू शकता, ज्यावेळेस आपण शिजवला ना त्यावेळेस घट्ट झालेला होता आणि हे बघा किती पातळ झालेला आहे. आणि छान असं टाकलं की ती पापडी आपल्याला पसरवायची गरज नाही, काय नाही, ती आपच पगळत आहे आणि खायला पण खूप छान लागतात. मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवणार आहे. आणि काढायला काही इझी आहेत, एकदम सोपे आहेत काढायला. काढल्याबरोबर काय करायचं आहे आपल्याला, एकदा साडीवर असं हडकू द्यायचं आहे रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी एक दिवस 2 दिवस ऊन देऊन तुम्ही ही 2 वर्षसुद्धा साठवून ठेवू शकता पापड्या. काहीसुद्धा होत नाही, जाळं होत नाही, आळं होत नाही, काही होत नाही. आणि ज्यावेळेस आपण नवरात्र असते आपल्याला वर्षभरामध्ये हे आपल्या ह्याच्यामध्ये उपवास वगैरे धरतोच ना, त्यामुळे आपल्याला वर्षभरामध्ये खायला हे खूप चांगला पदार्थ आहे आणि खीस पण इतका छान लागतो ना यामध्ये खायला आणि ठिसूळ पण होतात, अगदी म्हातारे माणसंसुद्धा खाऊ शकतात. अशा जर तुम्ही साबुदाण्याच्या पापड्या केल्या तर कडक होतात, पण ह्या पापड्या एकदम तोंडात टाकताच विरघळणारी पापडी आहे. एकदा करून बघा अशा पद्धतीने, खूप सोपी आहे, का जास्त अवघड नाही. फक्त सकाळी लवकर उठायचा ताण असतो, बस एवढंच. हे बघा, मी सगळ्या अशा पापड्या घालून घेते आणि घातलेल्या आहेत. तर अर्ध मी आणलेलं होतं, एकटीनंच आणलेलं आहे आणि अर्ध खाली राहिलेलं होतं. तर परत मी आता एवढ्या घालून झाल्याच्या नंतर खाली जाऊन घेऊन येणार आहे राहिलेलं पातेलं. आणि इथं आमच्या बाजूचं बघू शकता थोडंसं वातावरण कसं झालेलं आहे. मस्त झाडं वगैरे आहेत, मंदिर आहे, छान वाटतं घराच्या बाजूला. आणि आमच्या कॉलनीतनं घराच्या बाजूला चारही बाजूला मंदिर आहेत. एकड देवीचं मंदिर आहे, दत्तात्रयाचं मंदिर आहे, स्वामी समर्थ महाराजांचा मठ आहे, गणपती बाप्पाचं मंदिर आहे, शिवशंभोचं मंदिर आहे, सगळे मंदिर आहेत आजूबाजूला. छान 2 दिवस पापड्या वाळू घातलेल्या आहेत कणकणीत. आणि आता बघा तेल गरम झालेलं आहे आणि थोडंसं टाकून बघितले मी, म्हणजे तेल गरम झाले का नाही. आणि हे बघू शकता किती छान फुललेली आहे पापडी, एकदम पांढरी शुभ्र झालेली आहे आणि वरतून बटाट्याचा खीस दिसतो. असा छान असा साबुदाणा जास्त भिजला ना, चांगला पाणी जास्त टाकून भिजला ना, असा तळल्याच्या नंतर छान असा वरतून टच टच साबुदाणा दिसतो. आणि ते साबुदाणा खायला नाही इतका छान ठिसूळ होतो का नाही, भयानक ठिसूळ. आणि पापड्या जर झालेल्या आहेत ना खूपच खायला तर इतक्या खास झाल्यात ना, भयानक. मी खाऊन बघितल्या आणि तुम्हाला आता तोडून पण दाखवते कशा झालेल्या आहेत. किती छोटी पापडी आहे आणि किती मोठी झालेली आहे पाहू शकता. आणि त्यावरतून साबुदाणा पाहू शकता कसा दिसत आहे. आणि हा साबुदाणा असा कडक लागत नाही बरं का, खूप छान असा मऊ लुसलुसीत लागतो, म्हणजे ठिसूळ लागतो एकदम, दाताखाली टाकल्याबरोबर विरघळतो. आणि हे बघा किती छान असे तुकडे होत आहेत, एकदम ठिसूळ झालेले आहेत पापड्या.
हे बघा, म्हातारे माणसं जरी खाल्ले ना अगदी तोंडात टाकलं की विरघळते, इतकी छान पापडी झाली.
रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. एकदा अशा पद्धतीनं करून बघा.
हे बघा, खाऊन दाखवते तुम्हाला.
आणखी 1 महिना आहे तुम्हाला करायला, तुम्ही करू शकतात आणि वर्ष तर 2 वर्ष साठवून ठेवू शकतात. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि Sri Swami samarth Vlogger चॅनलला सपोर्ट करा.
मस्त झाले, एकदम भारी.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, स्वामी समर्थ महाराज की जय.
साबुदाणा तर बघा कसं दिसेल.